आदरणीय मुकुलभाई पुणे यांचा सत्कार आमच्या संस्थेचे सर्व संस्था अध्यक्ष, संस्थेचे कार्यकर्ते या ठिकाणी हजर राहून मोठ्या उत्साहात पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. तसेच मुकुलभाई यांनी व्यापार, उद्योग आणि ट्रान्सपोर्ट हितासाठी खूप छान माहिती दिली, त्याबद्दल त्यांचं सर्व क्षेत्रातून कौतुक केलं जातं. तसेच आदरणीय डॉक्टर रेशम बहिणजी कोल्हापूर यांनीही खूप छान माहिती दिली. आनंदी जीवन, समाधानी जीवन घडविण्याकरता उपयुक्त असं मार्गदर्शन, सुसंवाद केला. त्यांचंही मोठ्या प्रमाणात सर्वांनी कौतुक करून पुष्पगुच्छ देऊन त्यांचाही सत्कार सन्मान करण्यात आला.
सभी को फिर से नमस्कार। और हमें बहुत अच्छा लग रहा है कि कोल्हापूर में ट्रांसपोर्ट की क्षेत्र की भी हम कुछ सेवा करने के संधि हमें प्राप्त हुआ, इसीलिए आप सभी को भी बहुत बहुत शुक्रिया। हम जानते हैं कि ट्रांसपोर्ट के जो व्यवसाय है, ट्रांसपोर्ट का क्षेत्र जो है वो कितना टफ होता है अनिश्चितता के कारण, और बहुत सारे गवर्नमेंट रेगुलेशंस हैं, बहुत सारे लीगल रिक्वायरमेंट्स आते हैं, कभी कुछ गाड़ी में कुछ परमिट के कारण हो।
एक हजार दोन आप अंदर घुस गए, मतलब ये अगर सडनली ब्रेक लगाए तो आप इनको ठोक देंगे। तो आपको क्या करना होगा, आपका डिस्टेंस थोड़ा स्लो करके थोड़ा गैप बढ़ाना होगा। समझ में आया? Okay, thank you so much भाई, ताली हो जाए इनके। सारे विश्व में सबसे ज्यादा रोड एक्सीडेंट वाला देश भारत है, ये दुख की बात है। कितने रोड एक्सीडेंट्स होते हैं पुलिस स्टेशन में जिसका एफ I R दाखिला किया जाता है, ऐसे रोड एक्सीडेंट साढ़े चार लाख होता है भारत में, साढ़े चार लाख।
आशीर्वादाने आम्ही या ठिकाणी सर्वजण एकत्र आलो तर आम्ही नशीबवान आणि भाग्यवान समजून जाईल की इथं आम्हाला येण्यासाठी राकेशभाईंनी विनंती केली. त्याचबरोबर रेशमी डॉक्टर रेशमीबाई कोल्हापूर यांनी आम्हाला आमंत्रित केलं. तसेच मुकुंदभाई पुण्याहून येऊन आम्हाला मार्गदर्शन उत्तम पद्धतीचं केलं, त्याबद्दल त्यांचं खूप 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 आभार. तर आम्ही या ठिकाणी सर्वजण, आमची फॅमिली सागर पाटील त्यांची फॅमिली, त्यानंतर आमचे पोलीस सेवा संघटनेचे संस्थापक त्यानंतर योद्धा वाहन चालक मालक असोसिएशन आणि माने साहेब, हे सर्वांनी इथं उपस्थित केले. सर्वांचीच नाव घेऊ शकत नाही, तर कृष्णा जाधव सर पण आहे तिथं, सर्वांना आमंत्रित केले. आणि बहीणजी यांनी सर्वांनी, माताजी या सर्वांना प्रथम नमस्कार करतो. मला दोन शब्द बोलायसाठी इथं स्टेजवरती उपस्थित केल्याबद्दल मी प्रजापिता ब्रह्माकुमारी या संस्थेचे मी आभार मानतो.
ईश्वरीय स्नेहनिमंत्रण या अभियानांतर्गत विशेष आध्यात्मिक व्याख्यान या व्याख्यानासाठी पुण्याहून आलेले आदरणीय मुकुलभाई यांनी मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर रेशमी बहिणजी कोल्हापूर यांनीही उत्कृष्ट पद्धतीचे मार्गदर्शन केले. यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व संस्था हजर होत्या. त्यासाठी पोलीस सेवा संघटना महाराष्ट्र राज्य तसेच स्वाभिमानी lorry association कोल्हापूर महाराष्ट्र all India, Narayani लाकडी तेलाचा घाण्याचे उद्योजक सागर विश्वास पाटील, कळंबा, कोल्हापूर, माजी P S I Kokitkar sir तसेच कृष्णात जाधव साहेब यांनी ही ह्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली. तसेच या सर्व पदाधिकारी, स संस्थापक अध्यक्ष, संस्थेचे संचालक, संस्थेचे सदस्य उपस्थित राहून मोलाचं सहकार्य केलं. तसेच प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय कोल्हापूर या संस्थेचे विद्यार्थी तसेच भाई राकेशभाई यांनीही खूप छान मार्गदर्शन केलं. त्याबद्दल संस्थे योद्धा वाहन चालक मालक असोसिएशनतर्फे मी सर्व पदाधिकारी संस्थेचे आभार मानतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
नारायणी शेंगतेलाचा घाणा यांचा. नारायणी शेंगतेल, घरगुती शेंगतेल काढलं जातं आणि घरगुती निरोगी आणि सुदृढ राहण्यासाठी त्यांनी मदत केली आहे. त्यांची कन्या सुजाता पाटील. सर्व घेऊन तिथं उभं राहा आता मग.
डॉक्टर सर, मिसेस माझ्या, हो, भारती पाटील. हो, नेहमी येणार. तेच तुमचं नाव सांग. नारायण शेंग तेलाचा गाण्याचं कारखाना आहे त्यांचा. स्वच्छ सुंदर तेल देतात घरगुती. सर्व तेलाची क्वालिटी आहे त्यांच्याकडे. एक नंबर. आशीर्वाद देतात त्यांना. Thank you. वेगळं काय असतं फोन करा. नमस्कार. आपण हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो, आभार मानतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, नवनवीन ठिकाणची माहिती घेण्यासाठी मी आपल्यापर्यंत पूर्ण माहिती पोहोचवायचा प्रयत्न करीन. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपण स्वतः Kiran Patil Mama या नावाने माझे व्हिडिओ चॅनल आहे, त्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद.